आदरणीय व्यासपीठ आणि समस्त रसिकगण हो, आज कुलस्वामिनी प्रकाशनाच्या वतीनं या ठिकाणी जो हा सत्कार आयोजित करण्यात आला, त्यानिमित्तानं या ठिकाणी आम्हाला बोलावलं गेलं, आमचा मान सन्मान करण्यात आला आणि याचे सर्वेसर्वा माझे मित्र दीपक वानखडे यांचा मी खरोखर मनापासून आभारी आहे की सत्कार केला म्हणून नव्हे, खरं म्हणजे एका ग्रामीण भागातून आलेला आणि शहरामध्ये आपलं स्वतःची एक ओळख निर्माण करतो. पोटापाण्याचा व्यवसाय प्रत्येकाला करावा लागतो, पण ते करत असताना कुठंतरी जी आपली नाळ आहे ती नाळ ओळखून आपलं काम इमानी इतबारे करत असताना आज ज्या पदावर दीपक आहे त्याचा आनंद होतो. मित्रांनो, पूर्वीपासूनचा तो आमचा मित्र असला, माझा मित्र असला तरी बऱ्याचशा अडचणी ज्या काही असल्या, आमच्या समस्या असल्या तर आम्ही फोनवर बोलायचो. आणि कुठेतरी आज आपण बघतोय की शहराचं शहरीकरण वाढत आहे, झपाट्याने शहराकडे लोक वळत आहे आणि एकीकडे गाव मागं पडून राहिलेलं आहे. परंतु हे कितीही असलं तरी मला असं वाटते की प्रत्येकजण हा खेड्यातूनच आलेला आहे, प्रत्येकाची नाळ खेड्याशीच जुडलेली आहे. फक्त ज्यांनी आपली नाळ जोडून ठेवली तो आज सकस आहे. म्हणून आजही शहरात कितीही झालं तर भाजीपाला घेत घ्यायला कोणी आपण जातो किंवा गावरानी म्हटल्याशिवाय भाजीपाला आपण घेतच नाही. गावरानी असेल तर चालते, बरोबर आहे, कारण आपल्याला आजही विश्वास शेवटी कशावर आहे? गावरानीवर. आणि भाजीपालावाल्याला माहीत आहे की हे जरी सेंद्रिय नसलं तरी तो त्याला एक गावरानी म्हणून विकावं लागतं आणि आपण ते घेतो, मानसिक समाधान आहे. कारण गावरानी आता राहिलं नाही, गावरानी बीट इतकं राहिलं नाही, आपल्यालाही माहीत आहे. पण कुठेतरी हा विचार महत्त्वाचा आहे की गावरानी हा शब्द गावाशी निगडीत आहे आणि अजूनही तो त्याचं मूल्य हरवलेलं नाही.
तशी गावकोसातली माणसं या ठिकाणी आली, त्यांचा सत्कार झाला. खरोखर दीपक आनंद याचा वाटला की पहिला हा पुरस्कार सोहळा. आणि तुम्हाला हे सांगू शकतो, सांगू इच्छितो की माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा हा पुरस्कार सोहळा अटेंड केलेला आहे. संमेलनं भरपूर केली, पूर्ण महाराष्ट्रभर बरेचसे सत्कार झाले, पण वैयक्तिक पुरस्कार सोहळा मी पहिल्यांदा स्वीकारत आहे. हा मला मनस्वी आनंद होत आहे. आणि हा असा आनंद आहे की ज्यामध्ये शेतकरी बांधव देखील या ठिकाणी आलेले आहेत, इथे प्रस्थापित साहित्यिक पण आलेले आहेत. आणि साहजिकच आपल्याला लहानपणापासून प्रत्येकाला छंद असतो, असंच आमचं लिहिता लिहिता कुठेतरी संबंध येत गेले. आणि आपण जेव्हा लिहितो आणि लोकांना आवडतं आणि लोकांचे जेव्हा प्रतिसाद येतात तेव्हा असं वाटतं की नाही, खरोखर आपल्या लिखाणाला प्रतिसाद येतात म्हणजे कुठेतरी अपेक्षित आहे, लोकांना अपेक्षित आहे आणि आपली जबाबदारी वाढते. आणि त्याचसाठी मग आपल्याला बारकाईनं निरीक्षण करावं लागतं. मला असं प्रामाणिकपणे असं वाटतं की साहित्यिक हा जो लिहितो ना, आम्ही बांडगुळासारखे, आम्ही दुसऱ्यावर डिपेंडंट आहोत. कारण समाजातलं जे वास्तव आहे, जे जगत आहे, जे भोगत आहे, ते जरी त्यांना लिहिता येत नसेल तर तेच आम्ही शब्द त्यांचं जीवन वास्तव आमच्या शब्दानं मांडतो आणि आम्ही स्वतःला आम्ही साहित्यिक म्हणून घेतो. हा आमचा एक त्यामागचा भाग आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. वास्तविक जीवन भोगणारा आणि शब्दांकन करून त्याचं लोकांच्या काळजापर्यंत नेण्याचं काम हे साहित्यिक करत असते. ही शब्द आणि जीवनाच्या मधातली फेड आहे आणि हे काम या प्रकाशनाच्या वतीनं अत्यंत चांगल्या प्रकारे करत आहे. दीपक, ज्यावेळेस प्रकाशन संस्था चालू होती की असं करायचं आहे प्रकाश, अशी इच्छा आहे की आपण प्रकाशन संस्था, मी त्याला त्यावेळेस सांगितलं की प्रकाशन भरपूर आहे दीपक, भरपूर प्रकाशन संस्था आहे, पण त्या प्रकाशित करतात नावापुरत्या आहे. प्रकाशकाचं काम काय? प्रकाशन करणे आणि प्रसारित करणे महत्वाचं काम आहे, जे होत नाही. आणि बरेचसे प्रकाशक छापून देतात, पैसा देऊन छापून देतात, मी प्रसारण करणार. मी त्याला बोललो, तू प्रकाशन करशील तर एकच काम करशील, किमान जे काही लेखक आहेत ज्यांची पुस्तकं प्रकाशित करशील तर त्यांचे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, याची जर तू जर सोय लावली तर निश्चितच त्या पुस्तकाचा फायदा होईल. नाही तर आम्ही बरेचसे पाहतो आमच्या मित्रांचे पुस्तकं घरात असे गंजीत पडलेले आहे, मग कुठेतरी दुःख वाटते, कारण साहित्य हे आपल्यासाठी नसते, हे लोकांसाठी असते आणि ते लोकांपर्यंत गेलेलंच त्याचा फायदा होतो. वाचक वर्ग जरी कमी झालेला असला तरी पण जो चोखंदळ वाचक आहे तो मात्र याच्यावर नजर ठेवून आहे. शनिवारी गोठाण तरुण भारतमधून माझा एक ललित प्रकाशित झालं. एक पांढरकवडून मला फोन आला आणि पंच्याहत्तर वर्षांचं वयोवृद्ध होता आणि ते म्हणे तुम्ही आम्हाला डायरेक्ट आमच्या वयात घेऊन गेला, आनंद वाटला. दुसरा एक साबीर खान म्हणून एक फोन आला, ते म्हणे साहेब म्हणे तुम्ही आम्हाला, म्हटलं मी साहेब गिहेब काहीच नाही आहे, मी तुमच्यासारखा गावातला आहे. लोकांना काय वाटतं की लेखन केलं की हा खूप मोठा असेल, खूप हे, काही नाही, फक्त आपण शब्दांना ते मांडतो, लोकांना ते अप्रिशिएट होते, ते कळतात आणि त्यांना वाटते माझ्या मनातल्या भावना यांनी मांडल्या त्यामुळे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही मला बोलवलात, माझा सत्कार केला मित्र म्हणून.
तेव्हा मी पुनश्च फक्त जाता जाता कवी मनाचा असल्यामुळे एक छोटीशी कविता सादर करतो, इथे थांबतो की आयुष्याच्या उंबरठ्यावर मौसम सगळे श्रावण केले, आयुष्याच्या उंबरठ्यावर मौसम सगळे श्रावण केले, झगमग इथली पाहून दुनिया मी जगणे साधारण केले. आणि हवे नेमके काय स्वतःला या दुनियेला कळले नाही, विचारात या सुख पळाले दुःखाला पाचारण केले. आणि प्रयत्न केल्यावरती सुद्धा अपयश पडले दारी माझ्या, प्रयत्न केल्यावरती सुद्धा अपयश पडले दारी माझ्या, आळ कुणावर लावावा मग नशिबाला या कारण केले. आणि जमले नाही शत्रू नाही माझा काटा काढायला, जमले नाही शत्रू नाही माझा काटा काढायला, माझ्यावरती जादू टोना जारण केले मारण केले. आणि कुठे नसावी मनात भीती फक्त जगावी मनासारखी, कुठे नसावी मनात भीती फक्त नसावी <clears throat> कुठे नसावी मनात भीती फक्त जगावी मनासारखी, माय मराठी साठी माझे अक्षर अक्षर तारण केले, माय मराठीसाठी माझे अक्षर अक्षर. धन्यवाद.